नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. ट्रक व आयषर मध्ये भीषण अपघात, अपघातात 2 ठार तर 2 गंभीर. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर झाला अपघात. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर ट्रक व आयषर मध्ये समोरासमोर जोरदार धडक होऊन मलकापूर तालुक्यातील तालसावडा गावानजीक भीषण अपघात झालाय. या अपघातात 2 जण जागीच ठार झाले असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. राष्ट्रीय महामार्गावर रस्त्याची कामे सुरू आहे, त्यामुळे काही ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू आहे. तालसावडाजवळ सुद्धा एकेरी वाहतूक सुरू असल्याने ही दोन्ही वाहने समोरासमोर येऊन एकमेकांना धडकली. या अपघातामुळे मार्गावरील बऱ्याच वेळ वाहतूक खोळंबली होती. हा अपघात 11 वाजे दरम्यान झाला आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून अपघाताची वाहने हटविणे सुरू केले असून वाहतूक सुरळीत करण्यात आली असल्याची माहिती मिळाली.
आज रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास NH 6 Jalgaon ते अकोला ह्या रोडवर तालासावडा फाट्याजवळ ट्रक आणि आयसर वाहनामध्ये अपघात होऊन 2 इसम मयत झाले आहेत व 2 गंभीर जखमी झालेले आहेत व वाहतूक जाम झाली असून पोलीस आणि इतर लोक घटनास्थळी दाखल आहेत, क्रेन बोलावलेले आहेत, रोड सुरळीत करण्याचं काम चालू आहे. तसेच यातील जखमी आणि मृतक यांना शासकीय रुग्णालय मलकापूर येथे तात्काळ ॲम्ब्युलन्सद्वारे दाखल करण्यात आलेलं आहे. बाकी अधिक माहिती नंतर घेण्यात येत आहे.
सर, अपघाताचे कारण कळले का?
अपघाताचं कारण एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळे वाहतूक वाहनांच्या चालकांना त्याचा अंदाज आला नसावा, त्यामुळे समोरासमोर धडक होऊन हा अपघात घडला असल्याची शक्यता आहे.